नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता थकबाकी मिळणार. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाचा नियमित पाचवा हप्ता माहे जुलै 2024च्या वेतन देयकासोबत अदा करण्याबाबत राज्य शासन शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक मार्फत दिनांक 11 जुलै 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी व सेवानिवृत्त कर्मचारी यांना दिनांक 1 जुलै 23 रोजी देय असलेला सातवा वेतन आयोगाचा थकबाकीचा पाचवा हप्ता प्रदान करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक 20/6/24 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर निर्णयानुसार जिल्हा परिषद, शासन अनुदानित शाळा, सर्व शासन अनुदानित संस्थेमधील पात्र कर्मचारी तसेच निवृत्त वेतनधारकांना थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून 2024च्या वेतन आणि निवृत्त वेतनासोबत अदा करावे असे नमूद करण्यात आले आहे. तथापि थकबाकीच्या रकमेच्या प्रदानासंबंधी वित्त विभाग दिनांक 20/6/24 रोजीच्या निर्णयातील वाचा क्रमांक 1 ते 5 येथे शासन आदेशातील अन्य तरतुदीचे पालन करण्यासंबंधी निर्देश देण्यात आले आहे. तसेच सदर निर्णयातील संदर्भ क्रमांक 2, 3 व 4 नुसार ही तरतूद योग्य त्या फेरफारासह जिल्हा परिषदा व अनुदानित प्राप्त शैक्षणिक संस्थांना लागू असणार आहे असे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासकीय युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.